Diwali faral रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय मस्त असे गोल गरगरीत, अजिबात टाळ्याला न चिकटणारे, जिभेवर ठेवताच विरघळणारे असे रवा बेसन लाडूची रेसिपी. तर हे लाडू पहा काय मस्त असे तयार झालेले आहे, खायला सुद्धा अप्रतिम लागतात आणि बनवायला म्हणाल ना तर इतके सोपे आहे, जरी नवशिके असाल ना तुम्ही तरीही तुम्हाला लाडू हे परफेक्ट जमणार आहे. याचं जे मेजरमेंट आहे इतकं सोपं आहे ना, ते जर घेतलं ना कधीच तुमचे लाडू फसणार नाही याची मला खात्री आहे. बऱ्याचदा जेव्हा आपण बेसनचे लाडू बनवतो ना ते खाताना टाळ्याला चिकटतात, परंतु हे जे लाडू आहे ना यामध्ये आपण रवा घातलेला असल्यामुळे तर हे जे लाडू आहे खाताना अजिबात कुठेही टाळ्याला चिकटत नाही. मस्त असे रवाळ दाणेदार याचं टेक्स्चर आहे, खायला सुद्धा अतिशय भारी आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. सगळ्यात अगोदर लाडू बनवण्यासाठी काय काय जिन्नस घेतलेले आहे ते इथे मी तुम्हाला सांगते. आता लाडू बनवण्यासाठी ना इथे मी रेडीमेड जे बेसन पीठ असतं ना, हे जे लाडवांसाठीचं सेपरेट बेसन पीठ येतं, थोडंसं हे रवा टेक्स्चरमध्ये असतं, तर ते घेतलेलं आहे. साधारणतः हे 250 ग्रॅम घेतलेलं आहे. आता इथे तीन गोष्टींचं जे प्रमाण आहे ना ते आपल्याला सम ठेवायचं आहे, म्हणजे बेसन पीठ, रवा आणि पिठी साखर हे सगळे आपल्याला 250 ग्रॅम घ्यायचे आहे आणि फक्त आपल्याला तूप इथे 200 ग्रॅम घ्यायचं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यामध्ये आपले जे लाडू आहे ना असे परफेक्ट तयार होणार आहे. बऱ्याचदा ह्या लाडवांमध्ये तूप जरी जास्त झालं ना हे लाडू बसतात, परंतु जे प्रमाण मी सांगितलेलं आहे ते अचूक आहे. हेच तुम्हालाही घ्यायचं आहे आणि हे लाडू बनवायचे आहे. सगळ्यात अगोदर रवा भाजून घेऊया. आता रवा भाजण्यासाठी ना आपल्याला इथे तुपाचा वगैरे वापर करायचा नाही, तर आपल्याला हा असाच भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा मस्त असा हा रवा मी इथे भाजून घेतलेला आहे. आता हा काढून घेऊया आणि त्याच कढाईमध्ये आता बेसन भाजून घेऊया. सुरुवातीला जे बेसन आहे ते आपल्याला अगोदर हलकं असं भाजून घ्यायचं आहे आणि हे सगळे जे जिन्नस आहे ना आपल्याला मध्यम गॅसवरती, मध्यम ते कमी गॅसवरती भाजायचे आहे, तेव्हाच आपले जे लाडू आहे ना मस्त असे तयार होणार आहे. हे जे बेसन पीठ आहे हे आपल्याला 1 ते 1.5 मिनिटासाठी असंच तूप न टाकताच भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये तूप मिसळायचं आहे. म्हणजे सुरुवातीला जे बेसन पीठ आपण असं भाजतो ना तर त्यातला जो कच्चेपणाचा वास आहे हा निघून जातो. लाडू बनवताना ना सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे हे जे बेसन पीठ आहे हे भाजणं. जर ते व्यवस्थित भाजलं गेलं नाही ना तर आपले लाडू हे पूर्णपणे बिघडतात. जर थोडंफार जरी कच्चं राहिलं ना हे लाडू खाताना टाळ्याला चिकटतात किंवा अजिबात व्यवस्थित सुद्धा लागत नाही. तर त्यासाठी ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. हे पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित कमी ते मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडं थोडं तूप टाकून हे छान असं भाजून घेणार आहे. सुरुवातीला हे पीठ भाजत असताना बरंचसं जड जातं, परंतु भाजल्यानंतर ना हे बऱ्यापैकी हलकं होतं. तर थोडंसं भाजलं गेलेलं आहे. यामध्ये मी राहिलेलं संपूर्ण जे तूप आहे ते टाकून घेणार आहे. आता यामध्ये मी जेवढं तूप घेतलेलं आहे ना हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यापेक्षा जास्त तूप आपल्याला लाडू बनवायला लागत नाही.
आणि कमीसुद्धा हे प्रमाण होत नाही. अगदी परफेक्ट आहे. पहिल्यांदा जरी तुम्ही हे लाडू बनवले ना तरीही परफेक्ट होणार आहे, कुठेही तुमचे लाडू बिघडणार नाही याची पूर्णपणे खात्री आहे. आता भाजत भाजत आलेलं आहे. सुरुवातीला जेव्हा आपण तुपामध्ये हे बेसन भाजतो ना, कच्चं असल्यामुळे थोडंसं जड जातं आणि जेव्हा हे छान असं भाजलं गेल्याच्या नंतर हे हलकं होतं. तर इथे तुम्हाला दिसत असेल बऱ्यापैकी रवा टेक्स्चर आलेला आहे आणि बेसनसुद्धा छान व्यवस्थित भाजलेलं आहे. साधारणतः 80 ते 90% हे बेसन पीठ भाजलं की त्यानंतर आपण जो भाजलेला रवा आहे तो मिसळायचा आहे आणि पुन्हा एकदा एकजीव करायचा आहे. साधारणतः 1 ते 1.5 मिनटं ही प्रोसेस आपल्याला तशीच करायची आहे. तर बेसन भाजायला मला टोटल एक 8 ते 10 मिनटं एवढा वेळ लागलेला आहे. कमी प्रमाण आहे त्यामुळे मला एवढा वेळ लागलेला आहे. जास्त प्रमाणात जर बेसन असेल तर थोडा जास्त वेळ लागू शकतो. त्यानंतर यामध्ये थोडासा पिवळा रंग मिसळलेला आहे, हा टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. लाडूंना रंग छान यावा ना याकरता मी रंग मिसळलेला आहे. पुन्हा एकदा हे आता छान असं एकजीव झालेलं आहे. आता आपला जो रवा आणि जे बेसन पीठ आहे ना ते सुद्धा व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे. आता हे आपण हलकंसं कोमट करून घेऊया, कारण हे गरम असताना यामध्ये आपण पिठी साखर घालणार नाही आहोत. बरेच जण ह्यामध्ये ना साखरेचा पाक करून घालतात, तसंही केला तरीही लाडू बिघडतात. परंतु ही जी पद्धत आहे ना खूप सोपी आहे. साखरेचा पाक करायचं टेन्शन नाही. बऱ्याचदा पाक बिघडला तर लाडू बिघडतात. यामध्ये पाक न करताच आपण हे लाडू वळणार आहोत, तरीही लाडू छान होतात. बऱ्याचदा पाक बिघडला तर आपलं संपूर्ण मिश्रणही वाया जातात आणि लाडूसुद्धा बिघडतात. म्हणून इथे आपण पाक न तयार करता हे लाडू तयार करणार आहोत. हलकंसं आता ह्याला कोमट करून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये साखर मिसळून घेऊया. तर आता हे मिश्रण बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं वेलची पावडर, वेलची आणि जायफळाची पावडर टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये जर ड्रायफ्रूट आवडत असेल तर तुम्ही यात ड्रायफ्रूट कट करून घालू शकता किंवा तुम्हाला ड्रायफ्रूट ची पावडर करून घालायची असेल तर तुम्ही तीसुद्धा यामध्ये मिसळू शकता, अजूनच छान लागणार आहे. बेदाणे घालू शकता, चारोळीसुद्धा यामध्ये वापरू शकता, परंतु हे मी काहीही न वापरता अगदी प्लेन लाडू तयार करणार आहेत. घेतलेली साखर आता यामध्ये मिसळून घेऊया. आता जे प्रमाण आहे ना, बऱ्याच जणांना इथे साखरेचं जे प्रमाण जास्त वाटत असेल तर तुम्ही इथे कमी करू शकता किंवा अजून यापेक्षा जास्त गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण वाढवू शकता. परंतु जे प्रमाण आपण घेतलेलं आहे ना ते परफेक्ट आहे. यात परफेक्ट गोडीचे लाडू आपले तयार होतात, त्यामुळे एक्स्ट्राची साखरही घ्यायची गरज लागत नाही. जर तुम्ही कमी गोड खात असाल तर तुम्ही इथे कमी करू शकता. आता बरेच जण शुगर डायबिटीजवाले पेशंट असतात, तर त्यांच्यासाठी तुम्ही इथे शुगर फ्रीवाली जी साखर असते ना ती सेम प्रमाणामध्ये घेऊ शकता किंवा तुम्ही गुळाची पावडर जरी वापरले ना तरीही लाडू हे छान होतात. तर तुम्हाला तसेही करायचे असेल ना तर तुम्ही तसेसुद्धा लाडू बनवू शकता. साखर छान हाताने एकजीव करून घेतलेली आहे. छान व्यवस्थित आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. लगेचच लाडू वळायला घेऊया. हे लाडूसुद्धा अगदी पटापट वळले जातात.
फक्त हे मिश्रण जास्त थंड होऊ देऊ नका, कारण थंड झाल्याच्यानंतर जे तूप आहे ना घट्ट होतं आणि मग लाडू बांधायला थोडेसे जड जातात. आता हे जे मिश्रण आहे ना, तुम्हाला जर मिक्सरला फिरवून घ्यायचं असेल ना तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. त्याने छान असे लाडू अगदी छान तयार होतात किंवा असेच जरी तुम्ही लाडू वळले ना तसेही छान लागतात. डिपेंड आहे तुमच्यावर, तुम्हाला लाडू कसा आवडतो. तर हे पहा, मस्त असा लाडू मी वळून घेतलेला आहे. वरतून सजावटीसाठी पिस्ता आणि इथे बेदाणासुद्धा लावलेला आहे. मस्त हा लाडू तयार होतो, झटपट तयार होणारे लाडू आहे. कुठेही पाक बनवायचं टेन्शन नाही, तरीही लाडू अप्रतिम लागतात, भन्नाट लागतात. आपला दुसराही लाडू या ठिकाणी तयार झालेला आहे. मस्त असे हे गोल गरगरीत लाडू इथे आपले तयार झालेले आहे. राहिलेले संपूर्ण लाडू आता मी बनवून घेते. दिवाळी फराळाच्या बऱ्याचशा सोप्या सोप्या रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. तुम्ही त्या बघितल्या नसेल तर नक्की चॅनलला व्हिजिट द्या आणि त्या संपूर्ण रेसिपी पहा. अगदी परफेक्ट प्रमाणानुसार मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, त्यामुळे दिवाळीचे तुमचे पदार्थ अजिबात बिघडणार नाही. तर चॅनलला भेट द्या आणि त्या रेसिपीसुद्धा नक्की पहा. तर हे पहा, मस्त असे आपले हे गोल गरगरीत आणि हे लाडू तयार झालेले आहे. दिसायला तर इतके सुबक दिसत आहे, पाहता क्षणी तोंडात घालावे असे हे लाडू आपले तयार झालेले आहे. तुम्हाला अंदाज आलाच असेल की हे लाडू किती परफेक्ट असे तयार झालेले आहे. बऱ्याचदा हे जर मिश्रण गरम असले ना हे लाडू बसतात, तर त्यावेळेला काय करायचं, एकदा लाडू वळवून घ्यायचा आणि त्यानंतर ताटामध्ये ठेवून द्यायचा. थोड्या वेळ त्याला तसंच सेट होऊ द्यायचं आणि त्यानंतर पुन्हा एकदा हलक्या हाताने त्याला गोलाकार द्यायचा. लाडू आपले असे मस्त परफेक्ट तयार होतात. आता एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते, त्यावरून एक तुम्हाला अंदाज येईल आपले लाडू कसे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही लाडूंची रेसिपी कशी वाटली ते मला ना कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. ह्या दिवाळीला ह्या पद्धतीने नक्की लाडू ट्राय करून पहा आणि ते मला कळवायला अजिबात विसरू नका. आता तुम्ही रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल. चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.